हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? तर मी तुमची लाडकी सोनू. सकाळी लवकर उठले आणि मम्मीनी चूल पेटवलीच होती. तुम्हाला तर माहिती आहे, गावाकडची सकाळ चुलीपासून सुरुवात होते. तर मम्मीनी चूल पेटवली होती. मग थोडासा जाळ लावता लावता ब्रश करून घेतला मी आणि वहिनीकडून दूध घेऊन आले होते ग्लास भरून. तर मग त्या दुधाचा चहा बनवला. चहा बनवून झाल्यानंतर मग आंघोळीला गेले. आंघोळीनंतर मी थोडासा माझा बेसिक मेकअप करून घेतला. बेसिक मेकअप झाल्यानंतर म्हटलं चला थोडीशी आता देवाची पूजा करूया. मग मी देवाची पूजा केली आणि भाजीला पाहिलं तर काहीच नव्हतं. मग मग मी कांदे घेतले आणि कांदे चिरले ते आणि मग कांद्याची थोडीशी चटणी बनवली. कांद्याची चटणी बनवून झाल्यानंतर घरी वहिनी काकू आल्या होत्या मम्मीला थोडीशी मदत करायला. तर मग मी त्यांच्यासाठी चहा बनवला, त्यांना चहा पण देऊन आले आणि मग चहाचे थोडेसे भांडे घासून घेतले. एवढ्या सगळ्या कामामध्ये पूर्ण माझा दिवस गेला आणि मग मी खूप दमले होते. तर मग मी सगळं आवरलं काम आणि म अंथरूण केलं आणि झोपून घेतलं. अशा प्रकारे मी माझा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्ही सगळ्यांनी पहा, लाईक, शेअर, कमेंट करा. खूप सारं प्रेम द्या. धन्यवाद.